नमस्कार. 80 आणि 90च्या दशकामध्ये मराठी सिनेसृष्टीची हवाच वेगळी होती. चित्रपट पण अतिशय सुंदर होते, गाणे सुद्धा अतिशय सुंदर होते, कथा तर विचारू नका. 80 आणि 90चं दशक खरं पाहिलं तर मराठी सिनेसृष्टीने अतिशय उत्तमपणे गाजवलं. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आता या काळामध्ये दोन डायरेक्टरांनी भरपूर हवा केली. एक म्हणजे सचिन पिळगावकर आणि दुसरे म्हणजे महेश कोठारे. यांची भरपूर चित्रपट ही अत्यंत गाजली, अजूनसुद्धा ते चित्रपट हवा करतात. आता नावं सांगायची झाली तर अशी ही बनवा बनवी हा चित्रपट अजूनसुद्धा गाजतोय. त्यानंतर जर आपण पाहिलं तर झपाटलेला हा चित्रपटसुद्धा भरपूर हिट ठरलाय. त्यानंतर नवरा माझा नवसाचा हा चित्रपट, आयत्या घरात घरोबा हा सुद्धा चित्रपट भरपूर गाजला. एकापेक्षा एक धडाकेबाज असे भरपूर हिट चित्रपट त्यांनी दोघांनी दिलेले. परंतु त्यावेळेस चर्चा व्हायची की महेश कोठारे आणि सचिन पिळगावकर यांच्यामध्ये मतभेद आहेत, भांडण आहेत, एकमेकांशी ते कधीही बोलत नाही, त्यावेळेस ते बोलत नव्हते, असाही भरपूर बातम्या समोर येत होत्या. आणि विशेष म्हणजे एकाही चित्रपटात ते दोघं आपल्याला एकत्र दिसलेले नाही, त्यामुळे भरपूर बातमी त्यावेळेस सुद्धा पसरायची की दोघांमध्ये मतभेद आहेत. आता त्यावेळेस पाहिलं तर जोडीमध्ये भरपूर चित्रपट यायचे, म्हणजे महेश कोठारे यांच्यासोबत आपल्याला जास्त प्रमाणात लक्ष्मीकांत बेर्डे दिसायचे आणि सचिन पिळगावकर यांच्यासोबत आपल्याला जास्त प्रमाणात अशोक सराफ दिसायचे. आता महेश कोठारे आणि सचिन पिळगावकर हे कधी एकत्र दिसले नाहीये, परंतु लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ भरपूर चित्रपटात आपल्याला दिसले एकत्र. परंतु असं भरपूर वेळेस बोललं जात होतं की दोघांमध्ये मतभेद असल्यामुळे हे दोघं एकत्र दिसत नाही. तर आता भरपूर वर्षानंतर, दिवसानंतर म्हणता येणार नाही, भरपूर वर्षानंतर सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे या दोघांनाही यावर उत्तर दिलेलं आहे. त्यांना एका कार्यक्रमामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता याविषयी, तर त्यांनी यावर स्पष्टता दिलेली आहे. आता याबाबत बोलताना सचिन पिळगावकर म्हणाले, आपल्यासमोर जर चांगला प्रतिस्पर्धी नसेल तर तेवढे चांगले काम आपण करू शकणार नाही, असं माझं मत आहे. जर लोकांना आमच्यात काही मतभेद होते असं वाटत असेल तर आम्ही ठरवलं वाटू द्या. यामागे आम्ही किती एकत्र आहोत किंवा होतो हे कधीही कोणाला कळालं नाही. त्या काळात सर्वच चित्रपट सिल्वर जुबली व्हायचे असं नाही, पण आमचे व्हायचे. आणि त्या काळी जे फंक्शन व्हायचे त्या फंक्शनमध्ये जर महेश कोठारे यांचं सिल्वर जुबली फंक्शन असेल तर मी नक्कीच हजर राहायचो, आणि जर माझं सिल्वर जुबली फंक्शन असेल तर महेश कोठारे नक्की हजर राहायचे. तर अखेर त्यांनी स्पष्टीकरण दिलेलंच आहे की दोघांमध्ये कोणतेही मतभेद नव्हते, एक फ्रेंडली जे आपण कॉम्पिटिशन म्हणतो त्या प्रकारेच ह्या गोष्टी होत्या. भरपूर दोघांचे हिट चित्रपट आहेत, स्वतः डायरेक्टर आहेत ते. navra Maza navsacha 2 हा चित्रपट आत्ताच सचिन पिळगावकर यांचा प्रदर्शित झालेला आहे आणि महेश कोठारे यांचा झपाटलेला 3 येण्याची शक्यता आहे. जवळपास याच वर्षी झपाटलेला 3 आपल्या भेटीला येऊ शकतो. तर भरपूर मोठे डायरेक्टर आहेत, मतभेद असतील नसतील तो भाग वेगळा, परंतु त्यांनी भरपूर चित्रपट मराठी सिनेसृष्टीला दिलेले आहेत. आता ह्या दोघांनाही जे अभिनेते लाभले, जी जोडी लाभली ती अतिशय उत्तम. अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांची जोडी जर चित्रपटात असली तर चित्रपट नक्कीच हिट ठरायचा. तर यांच्यामध्ये कोणतेही मतभेद नव्हते, कोणतेही भांडण नव्हते असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर तुम्हाला कोणता चित्रपट या चौघांचाही, आपण चौघांनाही सोबत घेऊया, कारण त्यांनी मराठी सिनेसृष्टीसाठी अतिशय उत्तम असे चित्रपट दिलेले आहेत. तर तुम्हाला या चौघांचेही कोणता चित्रपट जे सर्वात जास्त आवडतो कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दिलेलं आहे, सबस्क्राईब करा. धन्यवाद.